नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला सुक्या बोंबलाची चविष्ट आणि झटपट अशी रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी मी थोडे बोंबील घेतले होते, ते स्वच्छ साफ करून घेतले आणि पाण्यामध्ये भिजत ठेवले. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम केलं, त्यामध्ये आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट घातली. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, पेस्ट घालून झाल्यानंतर छान परतवून झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदाही आपल्याला छान परतवून घेतल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो आणि टोमॅटो नरम झाल्यानंतर त्यामध्ये आपले लंकेचे मसाले, लाल तिखट, मालवणी मसाला, गोडा मसाला, त्यानंतर थोडीशी हळद, असे आपले मसाले छान परतवून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले बोंबील घालायचे. हे बघा, आणि मी परतवून घेतले. त्यानंतर चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर आणि कोकम. हे बघा, अशा प्रकारे थोडंसं पाणी घालायचं असेल तर आपण घालू शकतो. तर वरतून थोडंसं खोबरं. हे बघा, छान बोंबील तयार आहेत. आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.